सांगा काय काय झालं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव प्रवीण भगवान नांगरे.
काय झालं? गाडी एसटी कुठून कुठं चालली होती आणि गाडीचा नंबर सांगा.
गाडी माझी guhagarवरनं स्वारगेटला चाललेलो आणि मी पाठीमागे ते टोल नाका आहे ना, तिकडून गाडी जाणार, तिथे येत असताना एका ट्रकवाल्याने माझी गाडी दाबली. माझी गाडी त्या दोन्ही रस्त्यामधल्या डिवायडरला थटून काहीतरी अपघात झाला असता. मग ही इथं आल्यानंतर मी इथं आलो आणि त्या ड्रायव्हरला फक्त विचारलं, दादा कशासाठी मला अशी दाबादाबी केली, माझ्या गाडी अपघात झाला असता. मग त्या ड्रायव्हरला विचारत असताना हे टोल नाक्याच्या माणसानं नाही सरळ येऊन मला मारायला चालू केलं. मला आई म्हणून शिवाय पोटात माझ्या लाता, हे कपडे फाडले, ते हे नाकातनं रगा द्यायला लागले, इथं तोंडाखाली इथं लागलंय आणि माझे हे बरकडे पण दुकानात, ही गुडघ्याची वाटी आता दुकानात, कारण उडून उडून लाथा मारले. 10-15 जण होते मला मारायला. मला पण तेवढ्यांनी मारलं नाही, कंडक्टरला पण तेवढ्या जणांनी मारलंय.
हो, बरोबर.
आणि परत धमकी देते तिथनं गाडी काढ म्हणून.
होय. किती जण होते म्हणले मारायला?
10-15 जण होते.
काय झालं होतं? एक जण सांगा बरं. काय झालं होतं नक्की? मावशी, काय झालं होतं दादा? सांग.
गाडी दाबली.
हा, ह्यांना मारायला किती जण होते?
गाडी दाबलेली. 10-15 जण.
हा, तुम्ही
10.
शर्ट होते, ब्लू
शर्ट.
एक व्हिडिओ दाखव.
आणि आतमध्ये गाडी येऊन मारत होते.
गाडीत येऊन सुद्धा मारत होती. बारकी पोरं रडत होती.
पोरगी माझी ना एवढी रडत होती, मी त्यांना हात जोडून विनंती करत होती तरी सुद्धा ती
प्रवाशांना त्रास झाला.
ती रडायला लागली, त्याच्यामध्ये तो बाहेर पडला, ते बाहेर
किती आहेत प्रवासी गाडीमध्ये?
पूर्ण मारून टाकला असतं त्याला आज.
होय.
माझी पोरगी रडायला लागली नसती ना तर ते बाहेर सुद्धा नसते गेली. ती खूप रडायला लागली.
प्रवाशांना पण
गाडी कुठून कुठं कुठं चाललेली आता?
गाडी guhagarवरून स्वारगेटला चाललेलो.
गाडी नंबर सांगा बरं.
गाडी नंबर MH 20 BL 1248, guhagar डेपोची गाडी आहे.
किती आहेत साधारण प्रवासी गाडीत आता?
42.
पूर्ण कॅपॅसिटीच्या वर 8 ते 9.
50 एक प्रवासी आहेत, 48 ते 50च्या आसपास प्रवासी आहेत.
बरोबर, ठीक आहे. गाडी नंबर सांगा बरं एकदा पुन्हा.
गाडी नंबर MH 20 BL 1248, guhagar आगार.
ठीक आहे.